सगळ्यांना घेऊन आपण हा कार्यक्रम करतो आणि याच कार्यक्रमात आजपर्यंत गालबोट लागेल अशी एकही घटना झाली नाही. अतिशय आनंदामध्ये हा यशस्वी होतो, याला कारण आपल्या सगळ्यांचं सहकार्य आहे आणि विशेषतः मीडियामधील जे आमचे बंधू भगिनी आहेत त्यांनी पण याला खूप मोठं समर्थन दिलेलं आहे आणि म्हणून त्यांच्याबद्दलही ऋण व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. यावर्षीच्या एकंदर कार्यक्रमामध्ये ज्या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते विविध प्रकारचे कार्यक्रम आहेत. दोन हजार सतरा साली आपण जेव्हा याची सुरुवात केली त्यावेळी आपल्या शहरामध्ये सांस्कृतिक मूल्य वाढावी, कलाकारांना प्रोत्साहन मिळावं आणि विशेषतः या कार्यक्रमाच्या द्वारे आपल्या इथे आपल्या जनतेचं केवळ मनोरंजन नाही तर प्रबोधन पण झालं पाहिजे या भावनेतून आपण हा कार्यक्रम केला. याच्यामध्ये बालक, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक, ट्रान्सजेंडर, दिव्यांग अशा सगळ्यांना आपण सहभागी केलं. मनोरंजक, वैचारिक, उद्बोधनपर, देशभक्तीपर, धार्मिक आणि सांस्कृतिक या कार्य या उद्देशामध्ये मनोरंजन हाच विषय होताच, पण चांगले विचार, चांगले संस्कार आपल्या नवीन पिढीवर निर्माण व्हावे याचा प्रयत्न झाला. संगीत, नृत्य, नाट्य, वादन, गायन, कीर्तन, प्रवचन, कविसंमेलन, लोककला याचा संगम असलेल्या महोत्सवात केवळ राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय कलाकारच नाही तर स्थानिक कलाकारांना आपण प्रोत्साहन दिलं. स्टेज एवढा मोठा बनवला की तीन तीन हजार अडीच हजार कलाकारांनी प्रदर्शन केलं. मागच्या वर्षी आपण पंढरपूरची वारी बघितली की प्रत्यक्ष आपण पंढरपूरला आहे असा भास झाला.
या सगळ्यामध्ये सर्व कलाकारांना एकत्र करून एक भारत श्रेष्ठ भारत या विचाराला आपण मजबूत करण्याचा प्रयत्न केला आणि संस्कृतीतून आपण समाज निर्मिती हा या महोत्सवाचा गाभा आहे. आणि म्हणून केवळ मनोरंजन हा उद्देश न ठेवता आपण लोकप्रबोधन हा पण उद्देश ठेवला होता. मागच्या वर्षी दीड कोटी लोकांनी यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, सोशल मीडियाच्या माध्यमातून कार्यक्रमाचा आनंद घेतला. हा एक उच्चांक होता. चाळीस हजार लोक ॲव्हरेज दर दिवशी मैदानावर उपस्थित होती आणि आम्ही यावेळी पहिले स्वतःहून पासेस वाटायचो, पण आता टेक्नॉलॉजीचा उपयोग करून ज्या कार्यक्रमाला ज्यांना यायचं आहे ते आपले पासेस बुक करून मग त्या कार्यक्रमाला येतात. त्यामुळे चाळीस हजार लोक आम्हाला मर्यादा आहे. आम्ही प्रयत्न केला की ठिकठिकाणी विदर्भातल्या लोकांची मागणी होती की त्याही ठिकाणी आपण याला टेक्नॉलॉजीचा उपयोग करून रिले करावं, पण कलाकारांची पण त्याच्यात परमिशन पाहिजे, त्यामुळे यावर्षी काही ते होऊ शकलं नाही. याशिवाय एकशे पंच्याहत्तर शाळांमधील तीस हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी समर्थ स्वामी रामदासांचे एक्कावन्न मनाच्या श्लोकाचं पठण आणि तीस हजार लोकांनी वंदे मातरम गाऊन गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली आणि जागतिक विक्रम प्रस्थापित केला. आता एक चांगली गोष्ट आहे की जे कार्य आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सुरू झालं ते आता अनेक लोकांना सुरू करायची प्रेरणा झाली आणि नागपुरातही आता आपले आमदार प्रवीण दटके यांनी असा महोत्सव करायचं ठरवलं. तसंच विदर्भात ठिकठिकाणी, महाराष्ट्रातही उत्तम कार्यक्रम या निमित्ताने होतात, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. खासदार सांस्कृतिक महोत्सव हा एक बेंचमार्क ठरला आहे आणि राष्ट्रीय सांस्कृतिक एक ब्रँड प्रस्थापित झालेला आहे. त्यामध्ये जे कार्यक्रम यावर्षी होणार आहेत, सात ते आठ नोव्हेंबर आपल्या ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या मैदानावर आहे. उद्घाटन सात नोव्हेंबर रोजी आध्यात्मिक गुरु आणि अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे कोषाध्यक्ष परमपूजनीय स्वामी गोविंदगिरी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. आणि यासोबतच चाणक्य, सम्राट पृथ्वीराज यासारख्या कलाकृतीच्या माध्यमातून भारतीय संस्कृती, इतिहास आणि परंपरा घरोघर पोहोचवणारे लेखक, दिग्दर्शक पद्मश्री डॉक्टर चंद्रप्रकाश द्विवेदी यांची देखील उपस्थिती कार्यक्रमाला राहणार आहे.
आपल्याला स्मरत असेल की चाणक्य सिरियल जी आली होती, जी लोकप्रिय झाली होती, त्यामध्ये चाणक्याचं काम डॉक्टर चंद्रप्रकाश द्विवेदी यांनी केलं होतं. हे उद्घाटन झाल्यानंतर प्रसिद्ध अभिनेते आशुतोष राणा यांची प्रमुख प्रमुख भूमिका असलेलं नाटक हमारे राम याची प्रस्तुती होणार आहे. प्रभू श्रीराम यांच्या जीवनावर आधारित या नाटकामध्ये आशुतोष राणा यांनी रावणाची भूमिका साकारली आहे. तुम्हाला माहिती आहे की ते एक मोठं स्तोत्र जे आहे शंकरावरचं, ते संस्कृतमधलं, ते अतिशय लोकप्रिय आहे. शिवतांडव शिवतांडव स्तोत्र रावणकृत, ते देखील यात त्यांनी गायलेलं आहे. त्याचबरोबर आठ नोव्हेंबरला सकाळी याला गोविंदगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत जागर भक्तीचा हा भक्ती महोत्सव आहे. याचा दोन भाग केले आपण, सकाळी भक्ती महोत्सव आणि संध्याकाळी सांस्कृतिक महोत्सव. तर याचं उद्घाटन जे आहे हे गीता पठण उपक्रमाने होणार आहे आणि पाचवी ते बारावी इयत्तेतील पन्नास हजारहून अधिक विद्यार्थी एकाच ठिकाणी एकत्र येऊन भगवद्गीतेचा बारावा, पंधरावा आणि सोळावा अध्याय सामूहिकरित्या पठण करणार आहे. हा उपक्रम विद्यार्थ्यांची एकाग्रता, शिस्त, आत्मविश्वास व मूल्याधारित मूल्याधारित शिक्षण यांना प्रोत्साहन देणारा आहे. एवढ्या भव्य प्रमाणात भगवद्गीतेचं पठण करणारा हा कदाचित पहिलाच उपक्रम आहे. आणि गीता परिवाराचे प्रमुख आहेत गोविंदगिरी महाराज, ते राहणार आहेत. हाही एक प्रकारचा मोठा वर्ल्ड रेकॉर्ड होईल. आणि हे सगळे कार्यक्रम पन्नास हजार विद्यार्थी आणणं, त्याकरता बसेस, शिक्षण संस्था, शिक्षक, त्यांच्याकडनं हे अध्याय पाठ करून घेणं हे कठीण काम आहे. याचे प्रॅक्टिस करून हा एवढा मोठा कार्यक्रम हा विशेष रूपाने पहिल्यांदा होत असला तरी भक्ती महोत्सवाचं एक प्रकारे उद्घाटन या कार्यक्रमाच्या द्वारे होणार आहे. त्यानंतर आठ नोव्हेंबरला आपले सायंकाळी आपले विशाल मिश्रा जे युवा गायक आहेत, ज्यांचा मागच्या वर्षी खूप चांगला कार्यक्रम झाला, त्यांचा लाईव्ह इन कन्सर्ट आयोजित केलेला आहे. त्यांनी आज गली गली अवध सजेंगे राम आएंगे हे त्यांचं लोकप्रिय गीत आहे. हिंदीतले पण बरेच गीतं त्यांचे खूप लोकप्रिय आहेत. सध्या देशातले लोकप्रिय गायक आहेत. मी यावेळी समितीला विनंती केली की ज्यांचे कार्यक्रम हिट झाले ते आपण रिपीट करूया.
आणि म्हणून विशाल मिश्रांना यावर्षी बोलवलं आहे आणि त्यांचाही कार्यक्रम हा आठ नोव्हेंबरला शनिवारी होणार आहे संध्याकाळी. त्यानंतर रविवारी सकाळी भक्ती महोत्सवामध्ये श्री रामरक्षा स्तोत्र व मारुती स्तोत्र.
अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.